अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते करण्यात आलं. महानगरपालिकेचे सुरक्षा दल, अग्निशमन दल, टी डी आर एफ यांच्या जवानांनी यावेळेस राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या सोहळ्याला माजी नगरसेवक नारायण पवार, संदीप लेले, विकास रेपाळे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या दहा प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत काम कामगार पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.